अपेक्षेप्रमाणे माळा लोकसभेच्या मतमोजणीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली आहे दुसऱ्या फेऱ्या खेर मोहिते पाटील यांनी सात हजार पाचशे मतांची आघाडी घेतली आहे मायचिरस सांगोला करमाळा मतदारसंघात मोहिते पाटील यांनी आघाडी घेतली आहे तर भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पलटण मान येथे आघाडी घेतली आहे मात्र मोहिते पाटील यांचे लीड तोडण्यात निंबाळकर हे दुसऱ्या दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र ने सांडपाण्याची सुरक्षित सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्ट्रॅक खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हरघर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद शिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी Now <laughs> Road, <laughs>